आणि लहानपणापासून कुस्ती माझी सगळीत पहिलं शिवाजी स्टेडियमला झाली की मी पहिल्या दर्शनाला इथं होतो आणि आज पण महाराष्ट्र केसरीची गदा घेऊन पहिलं इथं झालेलो आहे. बाप्पाच्या दर्शन.
पृथ्वीराज, कशी तयारी केली होती?
कशा पद्धतीने लढाई झाली?
तयारी कशी केली होती
लढाई म्हणजे तयारी खूप जय्यत केली होती तू यासाठी.
हो, नक्की भरपूरच वडिलांनी खूप तयारी करून घेतली. चुलते असतील, मित्र असतील, सगळे वस्ताद मंडळी असतील, सगळ्यांनी भरपूर तयारी होती. तयारी मेहनत खूप झाली होती आणि त्याचा रिझल्ट सगळ्यांना.
आज या सगळ्या मित्रांना, म्हणजे अर्थात सगळे तुझ्या तालमीतले लोक आहेत, मुलं आहेत, म्हणले तुझ्यासोबत सराव केलेला आहे, काय भावना आहे तुझ्या? त्यांना भेटल्यानंतर अक्षरशः तुला खांद्यावर घेतलं त्यांनी.
हो, नक्कीच सगळे आनंदित आहेत. आनंदाचा दिवस आहे सगळ्यांसाठी आणि आज सगळ्यांचं म्हणजे माझ्या सगळ्यात प्रेम करणाऱ्यांचं सगळ्यांचं आणि पुणे जिल्ह्याचं आणि आमच्या तालुक्याचं आणि आमच्या गावाचं आज सगळ्यांचं स्वप्न पूर्ण झाले, त्यामुळे खूप आनंदाची गोष्ट
त्याचबरोबर अर्थात जर आपण बघितलं तर त्या ठिकाणी जे घडलं ते म्हणजे काय, कसं
आक्षेप घेतायत ते म्हणतात माझ्या तालमीतल्या पैलवानांना डावललं जातं.
काका पवारांनी आता आक्षेप घेतलाय.
पाहता तू त्याच्याकडे?
जेव्हा पंचांचा निर्णय आहे, त्याबद्दल मी काय बोलू शकत नाही, कारण का मी एक खेळाडू आहे आणि मी माझं काम पूर्ण करून तिथं दाखवलेलं आहे. त्यांचा त्यांचा प्रश्न आहे, तो त्यांच्या त्यांचे बोलतील.
नाही, पण पंचाला लाथ मारली त्यांनी.
पण ज्या पद्धतीने हे सगळं घडलं, एक
लाथ मारली.
पंचांना लाथ मारणं हे किती पट योग्य आहे?
स्पोर्ट्समॅन, एक खेळाडू म्हणून काय वाटतं तुला?
नाही, ते तर सगळ्यांनी बघितलेलं आहे, तो योग्य नाहीये. हा, ती त्यांनी कारवाई केली असेल याच्याबद्दल काय
नाही,
म्हणजे ती कारवाई झाली आहे ते योग्य आहे?
कुस्तीच्या इतिहासामध्ये असं कधी झालं नव्हतं.
कुस्तीला गालबोट लागतंय, कुस्तीला गालबोट लागतंय, याच्यामुळे
नाही, कधीच नाही.
अर्थात कुस्तीच्या या सगळ्या इतिहासात आतापर्यंत कधीच असं घडलेलं नाही.
कुस्तीला गालबोट लागतंय.
महाराष्ट्र केसरीला अशा पद्धतीने होतंय, अनेक मान्यवर तिथे उपस्थित होते.
आता काय सगळ्यांसाठी पंचांचा निर्णय अंतिम असतो, कारण का माझ्या संघ पण मागच्या वर्षी असं झालं होतं, पण मी असं कधी बोललो पण नाही आणि कुणाला बाईट पण नव्हती दिली की माझ्या संघ असं झालं. आणि मागच्या आमचा पराजय आम्ही ती स्वीकारून परत या पुढच्या वर्षी मी तयारी करून सगळ्यांना दाखवून दिलंय की मेहनतीने काय करू शकतो.
म्हणजे जे खेळाडू असतो तो दाखवून देतो त्याच्या खेळामध्ये.
याच्या पुढे शिवराजला भेटून ही नाराजी दूर करणार का त्यांची? शिवराजला भेटून
हो, नक्कीच सर, सगळे मोठे पैलवान आहेत, माझ्यापेक्षा सगळ्यात लहान मी आहे त्यांच्यापेक्षा.
नाही भेटणार का पण त्यांना?
सगळ्यांना हो नक्की भेटणार सगळ्यांना.
ते मोठे असून देखील जे प्रकार घडला तो म्हणजे त्याच्याबद्दल तुला काय वाटतं? म्हणजे अर्थात तू जसं सांगतोयस की गेल्या वेळेस तुझ्यावर सुद्धा अन्याय झाला, मात्र तू खेळ दाखवून दिला यावेळेस.
नक्कीच सर, आणि आता एक खेळाडू संघ होतच, एखादी हार एखादी जीत असते, फक्त संयम नसतो थोडा तुम्ही.
पुढची वाटचाल कशी असणार आहे तुझी?
नाही, पुढची वाटचाल सर उद्यापासून आता चालू आहे ना, हिंद केसरी व्हायचं, भारत केसरी व्हायचं, आपल्या जिल्ह्याचं नाव, आपल्या तालुक्याचं नाव मोठं करायचं, आपल्या तालमीचं नाव मोठं
पण त्यांनी जे आक्षेप घेतलेला आहे की त्यांना तिसऱ्या पंचांचा निर्णय घेतला नाही.
आई वडिलांना भेटला, काय भावना होते? आई वडिलांना म्हणजे खूप आनंदात असेल
नाही, आताच आईच्या नगरवरून डायरेक्ट बाप्पाच्या दर्शनाला आलो, आता डायरेक्ट मम्मीलाच भेटायला जायचं.
तिसऱ्या पंचांचा जो निर्णय असतो तो.
आईला भेटायचं. फोन झाला, सगळं झालं, बोलणं झालं, व्हिडिओ कॉल
व्हिडिओ कॉल बोलणं झालं सगळं, सगळे माझ्या तिकडे वाट बघतात ते बाप्पांचं दर्शन पहिले घेऊन तिकडे जायचं.
बरं, वाटलं होतं का महाराष्ट्र केसरीचा किताब ही गदा आपल्याला मिळेल असं वाटलं होतं?
आपल्याला मिळेल ही गदा, हे स्वप्न बघितलं.
नक्की, कारण का भरपूर मेहनत केली होती वडिलांनी, खूप मेहनत करून घेतली होती, नक्की होतं महाराष्ट्र केसरी. आणि तशाच मी गोष्टी केल्या, वडिलांनी सांगितलं तसं, त्यांनी सांगितलं तसं गोष्टी केल्या, त्याचा रिझल्ट भरपूर भेटला.
काय मागितलं पप्पांच्याकडे?
बाप्पांच्या चरणी गदाच मागितली होती, गदाच घेऊन आला बाप्पांची इच्छा.
काका पवारांचं म्हणणं आहे की ते नाराजी त्यांनी व्यक्त केलेली आहे.
क्या बात.
खरं तर तिसऱ्या पंचांचा निर्णय घेणं अपेक्षित होतं, मात्र कुस्तीचा निकाल द्यायला घाई केला असंही त्यांनी म्हणलं.
नाही, काही नाही तर पंचांचं, कारण का मी तर काय बोलू शकत नाही सर. मी एक खेळाडू आहे आणि जो कुठल्याही पंचाने जो निकाल देतो तो मान्य करावा.
नाही, पण शिवराजचं असं म्हणणं आहे की त्याची पाठ टेकलेलीच नव्हती, तरी सुद्धा त्यांनी तुम्हाला विजय घोषित केला.
नाही ना सर, असं काय नव्हतं. मी कारण का डाव माझा डायरेक्ट ओढला होता, तिथनं डाव बघून सगळ्या पंचांनी हे केलं आणि पंचांनी रिझल्ट दिला त्याचा.
शिवराजने लात मारली पंचाला कितपत योग्य आहे?
तर हे योग्य तर नाहीये, पण ह्याच्यावर आता पंचाचा निर्णय घेतला.
नाही, पण आता
एक खेळाडू म्हणून, एक खेळाडू पृथ्वीराज, तू एक खेळाडू म्हणून कसं बघतोय या सगळ्या गोष्टी?
त्याबद्दल सांगा, नेमकं काय घडलं?
नाही सर, मी माझी कुस्ती करून माझ्या पंचांनी मला माझा रिझल्ट देऊन, रेफरीन रिझल्ट देऊन, मी कारण का पुढच्या गोष्टीची तयारी करायला गेलो, मला तिथलं झालेलं काय बद्दल काही
त्यांच्यावर कारवाई झाली निलंबनाची 3-3 वर्षाची, त्याची काय कमी व्हावी शिक्षा काय आहे की बरोबर आहे नेमकं काय?
नाही, ह्याच्याबद्दल काहीच नाही. आता कुस्तीकरी संघाचा हा त्यांचा नियम आहे, हा नियमाच्या ह्याच्यात आपण तर काय बोलू शकतो
कोणाला त्याला आव्हान देणार आहेत काका पवार म्हणतो की ठरवून माझ्या पैलवानांना डावललं जातं, हे राजकारण कुस्तीत घुसलंय, ते बरोबर नाही.
नाही. ह्याच्याबद्दल काय मला माहित नाही काय.
पण आता कुणा कुणाला भेटणार आहे? राजकारणी, मुख्यमंत्री आहेत, उपमुख्यमंत्री आहेत, कुटुंबाला भेटणार आहे, कुणी कुणी बोलवलंय?
बोलवलंय कोणी?
नक्की आता पहिलं तर आईलाच भेटायचंय, नंतर पुढं.
या सगळ्या प्रकरणात राजकारण केलं जातं असं वाटतं तुम्हाला?
असं काय नाही सर, राजकारण तसं मग मागच्या वेळेस माझ्या पण झाला तर मी पण असंच म्हणलो पाहिजे नव्हतं की एक पॉईंट तुम्ही 7 सेकंदात कसा काय देऊ शकता. मी पराजय स्वीकारला, कारण का आता
त्यांनी पण स्वीकारला पाहिजे, शिवराजनी पण स्वीकारला पाहिजे.
तुमचं काय बोलणं झालं शिवराज सोबत?
नाही.
तुम्ही बोलणार त्याला काही?
नक्की नक्की, माझ्यापेक्षा मोठे पैलवान आहेत ते, त्यांचा आशीर्वाद घेणार, सगळ्यांचा आशीर्वाद घेणार, सगळ्यांना भेटणार, कारण का माझ्यापेक्षा मोठे पैलवान आहेत सगळे.
चालेल, thank you.